पूर्ण पण झालेला आहे आणि तो आता रिलीज होण्याच्या मार्गावर आहे. लोकांना निश्चित याबद्दल उत्सुकता असेल असं मला वाटतं, कारण पहिलं जे धर्मवीर होतं ते इतकं फास्ट आणि इतकं ज्याला एक पेस म्हणतो ना, अशी पेस होती त्या पिक्चरला, त्यामुळे ते लोकांनी चांगलंच लक्षात ठेवलेलं आहे. त्यामुळे यापुढे आणखी काय असेल ही उत्सुकता निश्चितच लोकांच्या मनात निर्माण झालेली असेल आणि मला वाटतं ती मागच्या पिक्चरसारखी यावेळेला पण पूर्ण होईल असा माझा अंदाज आहे. परत तेच आर्टिस्ट आहेत. आता ते आर्टिस्ट आणि त्यांनी आता कशा रीतीने मांडलेत पुन्हा मग ते काही कळत नाही आहे, त्यामुळे त्याची उत्सुकता वाढलेली आहे. कारण आनंद दिघे साहेबांचा नंतर हे घडलेलं आहे सगळं, त्यामुळे ते कसे दाखवणार आहेत याची उत्सुकता निश्चितच असेल. पण मला वाटतं परत हे पहिल्या पिक्चरसुद्धा सारखं चांगलं होईल. मी खरोखरच या पिक्चरला मी खरोखरच शुभेच्छा देतो. यांच्या मेहनतीला तोड नाही याबद्दल मला पुन्हा पुन्हा आवर्जून सांगावं असं वाटेल आणि हेही पिक्चर त्याचप्रमाणे यशस्वी होईल अशी मी आशा व्यक्त करतो. माझ्या सदिच्छा या लोकांबरोबर सतत राहतील याबद्दल मी आताच तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद. Thank you very much.